ही आमची मंगा, मंगा जाऊ आमची, आमच्यापेक्षा मोठी आहे, पण आम्ही ह्याला प्रेमानं मंगा म्हणतोय. हां, प्रेमानं हो. मग आता एक ते कुजलं बघा कवाळू. एक इथं फड पेटवताना पेटलं, पण आत आत होतं. ही कवाळ तोडायला आता सगळी कवाळू मला तोडायची होईनात. तुम्ही काय करणार आहे त्याचं? सांडगं करणार आहे काय आग्राच पेटा करणार आहे?
काय करायचं?
आग्रा पेटा.
ते कसं करायचं?
ते हे करायचं, कट करायचं हे, ह्याचं वरचं काढायचं, आतलं काढायचं, मधला गाभा त्याला काटं चमच्यानं होलं पाडायची आणि ते चुन्याच्या पाण्यात भिजत घालायचं. सकाळी घालायचं, संध्याकाळी काढायचं. संध्याकाळी परत साखर घालून त्यात शिजत घालायचं. परत ते थोडं शिजलं की नाही, म्हणजे बऱ्यापैकी ते खाली उतरायचं. परत सकाळी शिजवायचं, म्हणजे त्याचा घट्ट पाक होतोय. आग्र्याचा पेटा आपण खातोय नाही बाजारात, अशा वड्या असतात गोड गोड ते. मी केलता की मागच्या वर्षी.
बोलवायचं तरी की खायला.
कुठं आई होत्या तेव्हा केलता बघा. व्यापातनं व्हायला तर पाहिजे की. ह्या वर्षी करायचं म्हणलं, पण मला काय करायचं झालं नाही बाई. गोट्यातलं करू का ते आग्राचा पेटा करत बसू? मी कट करते, तुम्ही शिजवा यायचं. मी कट करून देते, तुम्ही शिजवून घ्यायचं. ते घासणी घ्या तुम्हाला, ते सांडगं करणार आहे वाटतं छायात आहे, तिला द्या, गोदाल द्या, तुम्ही घ्या. बांधायचं ह्या गोट्यातलं खराब झालं त्या गोट्यात बघायला पाहिजे. आणि एक घरात त्यांनीकडे तीन बांधायच्यात. मी काय करणार नाही बाई सांडगं बिंडगं, मी काय करत नाही ह्या वर्षी, काय करायचंच नाहीत.